नमस्कार मंडळी, पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे अर्ज भरले गेले आहेत आणि अशातच पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आला आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट मराठा आरक्षण आंदोलक manojjarange यांच्यासोबत नवी आघाडी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच manojjarange यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा केली. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंसोबत आघाडी केल्याने ते महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याच्या शक्यतांवरती आता शिक्कामोर्तब झाला आहे. यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपुरातील उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच काय, तर नागपुरात वंचित काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना जाहीर पाठिंबा देणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. जर का सांगलीतून ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे यांना उमेदवारी दिल्यास त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतला आहे. तसेच राज्यातील सात जागांसाठी प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारांची घोषणा केली आहे. यामध्ये प्रामुख्याने अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघांचा समावेश आहे. तसेच manojjarange यांच्या उमेदवारांबाबत तीस एप्रिल नंतर निर्णय घेण्यात येईल असंही आंबेडकरांनी सांगितलं. आता या नवीन आघाडीमागे वंचित बहुजन आघाडीची नेमकी काय चाल आहे हे बघण्याआधी त्यांनी जाहीर केलेल्या यादीवर एक नजर टाकूयात. तर एकूण सात उमेदवारांची पहिली यादी प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केली आहे. यात भंडारा गोंदियामधून संजय केवट, तर गडचिरोलीमधून हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूरमधून राजेश बेले, बुलढाण्यातून वसंतराव मगर, अकोला येथून स्वतः प्रकाश आंबेडकर, तर वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंके आणि यवतमाळ आणि वाशिममधून खेमसिंह पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता प्रकाश आंबेडकर यांनी देखील कंबर कसली असून ते देखील आपल्या सैन्यासह निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. परंतु ते एकटे उतरत आहेत तर मराठा आंदोलनातून सरकारला नाकीनऊ आणणाऱ्या manojjarange पाटील आणि पर्यायाने मराठा समाजाला सोबत घेऊन ते उतरणार असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं आहे. आता वंचित बहुजन आघाडीची ही चाल नेमकी काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर प्रकाश आंबेडकर काय म्हणाले हे समजून घेणं आधी गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले, काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी manojjarange पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणं झालं. त्यात ओबीसी सोबत आघाडीचा निर्णय घेतला गेला. मुस्लिम, जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. जास्तीत जास्त उमेदवार गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचं समर्थन असेल. ते त्यांची अंतिम भूमिका तीस तारखेला घेतील. जरांगेंनी तीस तारखेपर्यंत थांबण्याची विनंती केली, त्यांची विनंती मान्य केली. आता जरांगे आणि मी दोघे मिळून लढणार. सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे. नवी आघाडी करताना आमच्यावर टीका होईल, आरोप होतील, पण जरांगे पाटलांसोबतची नवी मैत्री हे सामाजिक गठबंधन लोक स्वीकारतील. ओबीसींना आतापर्यंत खूप कमी वाटा मिळाला आहे. ओबीसी भटके विमुक्तांना अधिकाधिक उमेदवारी देणार. भाजपने मुस्लिमांना वेगळं पाडण्याचं जे राजकारण सुरू केलं आहे त्याला उत्तर म्हणून मुस्लिम उमेदवार देणार, जैन लोकांनाही प्रतिनिधित्व देणार असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. आता सगळ्यातून प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय साध्य करायचंय आणि manojjarangeंना तरी त्याचा फायदा होणार का तर जरांगे पाटलांना सोबत घेण्यामागचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा समाजाची वोट बँक. मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा अजून न सुटल्यामुळे मराठा समाज सध्या सरकारवर चांगलाच रोष ठेवून आहे. आता प्रत्येक मतदारसंघातून मराठा उमेदवार उतरवणार असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलं होतं. अशा वेळेस जर मराठा समाज आणि वंचितचं सूत जुळलं आणि दोघांची सरमिसळ होऊन एक उमेदवार उभा राहिल्यास मराठा समाज तसेच दलित आणि इतर समाजाची संपूर्ण ताकद या एका उमेदवारामागे उभे राहू शकते. पर्यायाने महायुती आणि महाविकास आघाडीसाठी त्या त्या मतदारसंघात मोठं आव्हान उभं राहू शकतं. त्यात मराठा समाज महाराष्ट्रात साधारण बत्तीस ते पस्तीस टक्के अस्तित्वात आहे आणि नेहमीच निवडणुकीत अनुसूचित जाती जमातींसह मराठा समाज आणि ओबीसी मतदारांची संख्या निर्णायक ठरत असते. आता महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या मतप्रवाहांचे पक्ष एकत्र आले असले तरी देखील धर्मनिरपेक्षता या मुद्द्यावर आजपर्यंत काँग्रेसने मतं घेतली. प्रत्येक निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना नवनवीन राजकीय प्रयोग करण्याची सवय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण गेल्या निवडणुकीत त्यांनी ओवेसींच्या एम I am सोबत युती केली होती. मात्र याचा फायदा फक्त ओवेसींच्या एम I एमला झाल्याचं दिसलं, कारण छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून एम I एमचे इम्तियाज जलील काठावर निवडून आले. या उलट वंचित आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. खुद्द प्रकाश आंबेडकर हे अकोला आणि सोलापूर दोन्ही ठिकाणाहून पराभूत झाले होते. त्यानंतर त्यांनी आम्हाला एम I एमचा फायदा झाला नाही असं वक्तव्य केलं होतं. इतक्या दिवस महाविकास आघाडीसोबत चर्चेचं गुऱ्हाळ घेऊन फिरणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आज अचानक मराठा आंदोलक manojjarange यांच्यासोबत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली खरी, मात्र गेल्या काही दिवसांपासून manojjarange यांची लोकप्रियता कमी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांना या तिसऱ्या आघाडीचा कितपत फायदा होईल हे तर येणारा काळच सांगू शकेल. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची अवस्था मागील निवडणुकीसारखी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण दोघांनी मिळून उमेदवार उभे केल्यास एकंदरीतच मराठा समाजाची किती मतं वंचित आघाडीला पडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या कल्पनेतील ही तिसरी आघाडी खरंच महाविकास आघाडी आणि सत्ताधारी महायुतीला टक्कर देईल का नाही याबाबत राजकीय विश्लेषकांमध्ये मत मतांतरे आहेत. राजकारणाच्या या आखाड्यात काय घडतं यावर आपली नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.